नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मोराणे येथील सैनिकी शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारल्याने आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिले जिल्हा प्रशासनाला निवेदन. धुळे तालुक्यातील मोराणे येथील श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालयात इयत्ता पाचवीत शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जमाती अर्थात आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना सैनिकी शालेय संस्थेकडून इयत्ता सहावी वर्गासाठी प्रवेश नाकारण्यात आलेला असून, संस्थेने याबाबत पूर्वसूचना व लेखी स्वरूपाचे पत्र आम्हाला न देता विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश नाकारलेला आहे. ही घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची असून आमच्या मुलांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने या प्रकरणात लक्ष घालून आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या शिक्षण संस्था चालकांना याबाबत जाब विचारावा, अशी मागणी आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी केलेली असून या संदर्भात आज धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान, यावेळी निवेदन देण्यासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवापूरहून माझं पाल्य मोराणे सैनिकी शाळेमध्ये इयत्ता पाचवीला ॲडमिशन घेतलं होतं आणि आम्हाला यावर्षी सहावीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी जेव्हा चौकशी केली, आम्हाला अचानक फोन आला आणि आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही शाळेमध्ये या आणि तुमच्या पाल्याचं शाळेचा दाखला तुम्ही घेऊन जा आणि तुम्हाला पटेल तिथे तुम्ही शाळेमध्ये तुम्ही मुलांना टाकू शकता. आणि आम्ही शाळेवर आम्ही सर्व पालक आलो, 25-30 पालक आम्ही सर्व शाळेवरती आलो आणि शाळेवरती येऊन आम्ही विचारपूस केली की मुलांना आम्ही का काढावं, तर त्याने आम्हाला सांगितलं की गव्हर्नमेंटचा GR आलेला आहे की यावर्षी आदिवासी मुलांना शाळेत ठेवता येणार नाही आणि त्याच्यासाठी तुमच्या मुलांचे दाखले तुम्ही घेऊन जा. आम्ही GR मागितल्यावर त्याने आम्हाला GR पण दिला नाही आणि नोटीस एखादी आम्हाला नोटीस द्यावं सांगितल्यावर आम्हाला काही नोटीस पण देत नाही आहे आणि फक्त फोनवरती सांगत आहे की तुमच्या मुलाचे दाखले तुम्ही घेऊन जा. आणि त्याच्यासाठी आम्ही आज इथं जिल्हा कलेक्टरवर इथं आम्ही अर्ज करण्यासाठी आलो आहे की आमच्या मुलांना, आमच्या आदिवासी जे मुलं आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे, कारण सहावीमध्ये आता कुठेही आम्हाला ॲडमिशन भेटणार नाही. आमचे ऑलरेडी ज्या ठिकाणी आमचे पाल्य आहे तिथेच आमच्या मुलांना ॲडमिशन द्यायला पाहिजे शाळेत. धन्यवाद.